नकाशा हिंदुस्थानचा जो लहानपणापासून देशातल्या शिकत आल्या, तो नकाशा आज अर्ध्या हिरवा रंगाने विच्छिन्न होऊन गेलेला, फाडून टाकला गेला. हा दोन तुकडे झालेले, एक हिंदुस्थानचा नकाशा, दुसरा पाकिस्तानचा नकाशा.
स्वातंत्र्यवीर vinayak damodar savarkar भारताच्या इतिहासातील एक वादग्रस्त व्यक्तिमत्व. इतकं वादग्रस्त की त्यांच्या मृत्यूला सत्तावन्न वर्ष उलटली तरी आज सुद्धा ते वादविवादांच्या केंद्रस्थानी आहेत. नक्की कोण होते सावरकर? काय योगदान होतं त्यांचं भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात? अठरा एप्रिल अठराशे अठ्ठ्याण्णवला चाफेकरांना फाशी दिल्यानंतर सावरकरांनी प्रतिज्ञा केली, देशाचे स्वातंत्र्य परत मिळवण्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मी शत्रूस मारिता मारिता मरेतो झुंजीन. सशस्त्र क्रांतीची बीजे दृढपणे रोवल्यानंतर सावरकरांनी कधी माघार घेतली नाही. ते नेहमीच क्रांतिकारकांचे प्रेरणास्थान होते आणि त्यांनी लिहिलेलं अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक क्रांतिकारकांसाठी तर भगवद्गीताच. भारतातली पहिली गुप्त संघटना अभिनव भारत त्यांनी बनवली. भारतात आणि भारताबाहेर असलेले क्रांतिकारक त्यांच्या संपर्कात होते. शत्रूच्या गोठात म्हणजे इंडिया हाऊसमध्ये असताना सुद्धा त्यांचं क्रांतिकार्य चालू होतं. ब्रिटिश राजसत्तेने तर त्यांना धोकादायक ठरवलं होतं. मग असे क्रांतिकारक असलेले सावरकर हिंदुत्वाचे समर्थक कसे झाले? सेल्युलर कारागृहात असं नेमकं काय झालं की ते एक प्रखर हिंदुत्ववादी नेते बनले? कारागृहात असताना सावरकरांनी माफी मागितली होती का? नेमकं ते प्रकरण काय आहे? गांधी हत्येत त्यांचा सहभाग होता का, की त्यांना त्यात गोवण्याचा प्रयत्न झाला? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला या द्विखंडात्मक चरित्रातून मिळतात. क्रांतिकारक सावरकर आपल्याला माहिती आहेत, पण हे पुस्तक वाचल्यावर अनेक पैलू असलेले म्हणजेच बुद्धिवादी, समाजसुधारक, कवी, साहित्यिक, भारतावर आणि आपल्या संस्कृतीवर प्रेम असणारे, वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले सावरकर आपल्याला कळतात. जातीभेद नष्ट व्हावा म्हणून लढणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी केलेलं कार्य आपल्याला माहिती आहे, पण सावरकरांनी जातीभेद, अस्पृश्यता यासाठी केलेलं कार्य आपल्याला सांगितलं जात नाही. सावरकरांबद्दलच्या अशा अनेक गोष्टी ज्या आपल्याला कधी सांगितल्याच गेल्या नाहीत त्या सगळ्या या पुस्तकात वाचायला मिळणार आहेत. सावरकरांचा जीवनपट यात मांडला आहे. विक्रम संपत यांनी खूप अभ्यासपूर्वक आणि तटस्थपणे हे पुस्तक लिहिलेलं आहे. कुठेही असुरी निंदा नाहीये आणि कोणतीही उदात्तीकरण करणारी स्तुती नाहीये. जे सत्य आहे ते संदर्भ आणि अस्सल कागदपत्रांचं प्रमाण देऊन लेखकाने हे दोन खंड लिहिलेले आहेत. पुस्तकाचं नाव आहे सावरकर विस्मृतीचे पडसाद अठराशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे चोवीस खंड पहिला आणि सावरकर एक वादग्रस्त वारसा एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे सहासष्ट खंड दुसरा. ही दोन्ही पुस्तकं Savarkar Echoes from Forgotten Past and Savarkar a Contested Legacy या इंग्रजी पुस्तकाचे अनुवाद आहेत. मूळ लेखक आहेत विक्रम संपत. मराठी अनुवाद केलाय मंजिरी मराठे आणि रणजित सावरकर यांनी. कृष्णा पब्लिकेशनचं हे पुस्तक. खंड एकच्या आतील बाजूस लिहिलंय, हिंदुत्व विचारसरणीचे वैचारिक स्रोत असलेले सावरकर हे निसंशयरित्या विसाव्या शतकातील सर्वात वादग्रस्त ठरलेले विचारवंत आणि नेते होते. एकीकडे उदात्तीकरण करणारी स्तुती तर दुसरीकडे त्यांना असुरी ठरवणारी निंदा, या दोन टोकात त्यांच्या दीर्घ आणि वादळी जीवनाची कथा दोलायमान झाली आहे. या दोन टोकांमध्ये असलेले सत्य दुर्दैवाने कधीच सामोरे आणले गेले नाही. ते आणि त्यांची विचारसरणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची, विशेषतः महात्मा गांधीजींची, त्यांच्या अहिंसेची प्रबळ आणि प्रखर विरोधक म्हणून समोर येते. नास्तिक मानले जात असलेले जुनाट हिंदू प्रथांविरुद्ध आवाज उठवणारे, आंतरजातीय विवाह आणि सहभोजनाला प्रोत्साहन देणारे, गोपूजनाला केवळ एक अंधश्रद्धा म्हणून मोडीत काढणारे प्रखर राष्ट्रवादी सावरकर हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या संपूर्ण कालखंडात हिंदू समाजाचे मुखर राजकीय प्रवक्ते बनले होते. बॅरिस्टर होण्यासाठी लंडनला असताना भारताच्या स्वातंत्र्य चळवळीसाठी आंतरराष्ट्रीय समर्थन मिळवून क्रांतीचे वादळ उठवणाऱ्या सावरकरांना नंतर अटक करून देशद्रोहाच्या आरोपाखाली एकांगी अभियोग चालवल्या गेल्यामुळे अंदमानामध्ये सुमारे एक दशकाच्या कारावासात आत्यंतिक यातना सोसाव्या लागल्या. अठराशे सत्तावन्नचा इतिहास लिहिताना हिंदू मुस्लिम ऐक्याचे समर्थक असलेले सावरकर अंदमानात गेल्यानंतर मुस्लिमांकडे संशयाने पाहणाऱ्या हिंदुत्वाच्या संकल्पनेचे पुरस्कर्ते का झाले असावेत? जगभरातील आणि भारताच्या अभिलेखगारातील मूळ कागदपत्रांचे विस्तृत संशोधन करून दोन खंडात्मक चरित्र साकार झाले आहे. त्यापैकी या पहिल्या खंडात सावरकरांचा त्यांना जन्मठेपेकडे घेऊन जाणारा प्रवास ते अखेर काळ्या पाण्यापासून मुक्तता होईपर्यंतचा जीवनपट मांडण्यात आला आहे. त्यातून सावरकर त्यांचे व्यक्तिमत्व, विचारसरणी याबद्दलचा नवीन दृष्टिकोन समोर येतो आणि त्यांच्या यशाअपयशावर एक नवा प्रकाश पडतो. खंड दोनच्या आतील बाजूस लिहिलंय, सावरकरांच्या मृत्यूनंतरही आज अनेक दशके भारताच्या राजकीय पटलावर त्यांचा अलौकिक प्रभाव टिकून आहे. अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर या त्यांच्या ग्रंथातील हिंदू मुस्लिम एकतेचा आशावादी पुरस्कर्ता यापासून ते सेल्युलर कारागृहातील हिंदुत्वाचा समर्थक हा त्यांच्या भूमिकेतील बदल का झाला? अखिल भारतीय हिंदू महासभेचे भूतपूर्व अध्यक्ष असलेले सावरकर हे काँग्रेसच्या तुष्टीकरणाच्या राजकारणाचे प्रबळ टीकाकार होते. गांधीजींच्या हत्येनंतर सावरकरांवर हत्येच्या कटात सहभागी असल्याचे आरोप ठेवण्यात आले. न्यायालयाने वेळोवेळी त्यांना निर्दोष मुक्त करूनही अनेकदा गांधी हत्येमधील कथित भूमिकेबद्दल सावरकर चर्चा आणि वादविवादांच्या केंद्रस्थानी असत. सावरकर खरोखरच गांधी हत्येत सहभागी होते का? गांधीजींच्या हत्येनंतर विशिष्ट समुदायाचा वंशसंहार झाला होता का? संपूर्ण भारतातील आणि परदेशातील इंग्रजी आणि अनेक भारतीय भाषातील अभिलेखगारातील मूळ कागदपत्रांच्या विस्तृत संशोधनावर आधारित पुस्तकाच्या या शेवटच्या खंडात इतिहासकार विक्रम संपत यांनी विसाव्या शतकातील सर्वाधिक विवादास्पद राजकीय विचारवंत आणि नेते vinayak damodar savarkar यांचे जीवन व कार्य प्रकाशात आणले आहे. आता चालू असलेल्या वादविवादाप्रसंगी हे पुस्तक तुम्ही आवर्जून वाचा आणि काय सत्य आहे ते स्वतः जाणून घ्या. तुम्ही हे पुस्तक वाचलं असेल तर तुमचे या पुस्तकाबद्दलचे अभिप्राय कमेंट करा आणि नसेल वाचलं तर नक्की वाचा. पुन्हा भेटू नवीन पुस्तकासोबत. तोपर्यंत आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.